कोकण पाटबंधारे विकास महामंडळाकडून कर्जत तालुक्यात धरण बांधण्याचा प्रस्ताव गेली वीस वर्ष पुढे केला जात आहे. मात्र अनेक वर्ष ही केवळ चर्चा असून आता मात्र कोकण पाटबंधारे विकास महामंडळाने अधिसूचना जारी केली आहे. कर्जत तालुक्यातील पोशीर नदीवर हे धरण बांधलं जाणार असून तेथील तीन गावं विस्थापित होणार आहेत. ठाणे जिल्ह्यातील महानगरे यांच्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यासाठी पोशीर धरण बांधण्याचे शासनाचे नियोजन आहे. मात्र ते धरण पोशरी नदीवर बांधले जाणार असून कोकण पाटबंधारे महामंडळ यांच्याकडून पोशीर धरण बांधले जाणार असल्यानं जाहीर केले. मात्र पोशीर नदी कर्जत तालुक्यात आहे कुठे असा प्रश्न प्रस्तावित धरणाच्या कामामुळे विस्थापित होऊ शकतील असा बोरगाव ग्रामस्थांचा प्रश्न शासनाला आहे. दरम्यान आम्हाला धरण नको आहे असा पवित्रा बोरगाव आणि चई ग्रामस्थ यांनी घेतला आहे. Karjat Live संतोष पेरणे, कर्जत.